महाराष्ट्रातली आरोग्य व्यवस्था, जनतेच्या आरोग्यासाठी हजारो कोटींचा निधी असतानाही रुग्णालयांमध्ये पुरेशी साधनं नाही आहेत. डॉक्टर आणि नर्सच्या जागा रिक्त आहेत आणि बोगस औषधांचा नुसताच खेळ सुरू आहे. कॅगच्या अहवालानं महाराष्ट्राच्या आरोग्य विभागातील अनास्था आणि ढिसाळपणा चव्हाट्यावर आणलाय. चला, महाराष्ट्राच्या आजारी आरोग्य व्यवस्थेचा आढावा घेऊया. राष्ट्रीय आरोग्य धोरणानुसार राज्याच्या अर्थसंकल्पातील आठ टक्के सार्वजनिक निधी आरोग्यावर खर्च होणं अपेक्षित आहे. मात्र महाराष्ट्रात केवळ चार पूर्णांक एक्क्याण्णव टक्के निधी खर्च केला जातोय. कॅगच्या अहवालात यावर थेट बोट ठेवत आरोग्य यंत्रणेची ढासळलेली अवस्था उघड करण्यात आली आहे. आरोग्य विभागात सत्तावीस टक्के डॉक्टर, पस्तीस टक्के नर्स आणि एकतीस टक्के पॅरामेडिकल स्टाफच्या जागा रिक्त आहेत. तर आयुष महाविद्यालयांमध्ये सत्तावन्न टक्के परिचारिका आणि पंचावन्न टक्के निमवैद्यकीय संवर्गातील जागा भरायच्या आहेत. यामुळे रुग्णांची काळजी घेणं तर दूरच, परंतु मूलभूत सुविधा पुरवण्यातही अडचणी येत आहेत. कॅगच्या या अहवालात म्हटलंय की लोकसंख्येनुसार महाराष्ट्राला एक लाख पंचवीस हजार चारशे अकरा डॉक्टरांची आवश्यकता आहे. मात्र सध्याच्या स्थितीत ही संख्या खूपच कमी आहे आणि निधीही पुरेसा उपलब्ध केला जात नाही. या कारणामुळे रुग्णालयांच्या पायाभूत सुविधांमध्ये मोठी कमतरता आहे. या व्यतिरिक्त आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे पन्नास टक्के तपासलेल्या रुग्णालयांपैकी छत्तीस रुग्णालयांनी अग्निशामक विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र घेतलेलंच नाहीये. बावीस रुग्णालयांमध्ये धूरशोषक यंत्र नाहीयेत, तर वीस रुग्णालयांमध्ये आगीच्या सूचना देणारी यंत्रणा बसवलेली नाही. त्यामुळे रुग्ण आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील मोठ्या प्रमाणात निर्माण होतोय. हिंगोलीच्या ग्रामीण रुग्णालयात बेड उपलब्ध नसल्यामुळे शस्त्रक्रिया झालेल्या महिलांना भर थंडीत जमिनीवर झोपवण्याची वेळ आली होती. याशिवाय बीड, धाराशिव, पुणे आणि नांदेडमध्ये बोगस औषधांच्या पुरवठ्यामुळे रुग्णांच्या जीवाशी खेळ केला जातोय. ही परिस्थिती नक्की कशाकडे इशारा करते? काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी या प्रकरणावर सरकारवर जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले, महाराष्ट्राचा आरोग्य विभाग आजारी आहे. आरोग्य व्यवस्थेतील या अनागोंदीला जबाबदार कोण आहे? सरकारनं या समस्यांवर त्वरित पावलं उचलली नाही तर परिस्थिती आणखी बिकट होईल. कॅगच्या अहवालानंतर या अहवालात काही महत्त्वाच्या गोष्टी सुचवल्या आहेत. त्यापैकी आरोग्य विभागातील रिक्त पदं तातडीनं भरावीत, लोकसंख्येच्या निकषानुसार नव्या पदांची भरती करावी, मनुष्यबळ, औषधं आणि उपकरणांच्या उपलब्धतेवर देखील भर देण्यात यावा, तसंच सार्वजनिक आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम करावी हे देखील सांगण्यात आलंय. सरकारला निधी वाटपाच्या धोरणांमध्ये सुधारणा करून आरोग्य व्यवस्थेचा दर्जा उंचावण्याची नितांत गरज आहे. जनतेचा आरोग्याचा हक्क सुदृढ आणि सक्षम व्यवस्थेद्वारे सुरक्षित केला जावा. महाराष्ट्रातील आरोग्य व्यवस्था सुधारण्यासाठी तुमचं काय मत आहे? सरकारी रुग्णालयांमधील अडचणी दूर करण्यासाठी सरकारनं कोणती पावलं उचलली पाहिजेत? तुमच्या प्रतिक्रिया, मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमचं Civic Mirrorचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.